नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात राजकीय घडामोडींनी. हो, राजकीय घडामोड बघा, नागपूर विधान परिषदेसाठी आज मतदान होत आहे आणि बावनकुळे आणि Mangesh Deshmukh हे आमने सामने. जिल्ह्यात एकूण 15 मतदान केंद्रांवरती हे मतदान पार पडत आहे. ग्रामीण भागातील 12 केंद्रांवर हे मतदान होणार आहे. 559 मतदारांच्या हाती या दोन्ही उमेदवारांचं भवितव्य आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या नागपूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघ निवडणुकीसाठी आज मतदान पार पडत आहे आणि Congress ने शेवटच्या क्षणाला आपला अधिकृत उमेदवार Ravindra Bhoyar यांना बाजूला करून अपक्ष उमेदवार Mangesh Deshmukh यांना समर्थन दिलं आणि त्यामुळे या निवडणुकीला एक वेगळं वळण लागलं, एक नवीन ट्विस्ट यामध्ये आला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार Chandrashekhar Bawankule रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये एकूण मतदारांची संख्या 559 इतकी आहे आणि यामध्ये महानगरपालिका 155 मतदार तर जिल्हा परिषद 70, त्याचबरोबर नगर परिषद आणि नगरपंचायत याचे एकूण मिळून आहेत 334. अशी एकूण मतदार संख्या जी आहे ती आहे 559 जणांची. नागपूर शहरातील 3 मतदान केंद्र आणि ग्रामीण भागातील 12 अशा एकूण 15 केंद्रांवरती आज मतदान जे ते पार पडतंय. मतदानाची वेळ सकाळी 8 ते 4 म्हणजे सकाळी 8 ते दुपारी 4 अशी असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे मतदारांसाठी दोनच ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येतील. भारतीय निवडणूक आयोग यांनी निर्गमित केलेलं मतदार छायाचित्र ओळखपत्र किंवा मतदार ज्या स्थानिक प्राधिकारी संस्थेचा सदस्य असेल त्या स्थानिक प्राधिकारी संस्थेने निर्गमित केलेलं ओळखपत्र अनिवार्य आहे. याशिवाय अन्य कोणताही पुरावा ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरला जाणार नाही. त्यामुळे आज एकीकडे Chandrashekhar Bawankule तर दुसरीकडे Mangesh Deshmukh या दोन उमेदवारांचं भवितव्य हे 559 मतदारांच्या हाती आहे. नागपूर स्थानिक स्वराज्य मतदारसंघातनं आमदार पदासाठी आज मतदान होणार आहे. आणि आमचे नागपूरचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्यासोबत आहेत. तुषार, तसं बघायला गेलं तर यापूर्वी Ravindra Bhoyar ज्यावेळेस रिंगणामध्ये होते त्यावेळेस एकंदरीत त्यांनी केलेले दावे यावरून असं वाटत होतं की झुंज कडवी होऊ शकते, पण आता शेवटच्या क्षणाला Mangesh Deshmukh यांना Congress ने आपलं समर्थन देणं आणि दुसरीकडे Chandrashekhar Bawankule यांच्यासारखा उमेदवार आहे, तर ही लढत कशी असेल, काय अंदाज येतोय?
विशाल, जर या निवडणुकीकडे जर का बघायचं झालं तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण की 6 विधान परिषदच्या मतदारसंघाच्या निवडणुकीपैकी 4 या बिनविरोधी झालेल्या होत्या आणि अकोला आणि नागपूर या 2 विधान परिषदच्या निवडणुकीमध्ये आज मतदान होत आहे. त्यापैकी नागपूरसाठी सर्वांचं लक्ष यासाठी देखील लागलं आहे की Congress ने अगदी 12 तास शिल्लक असताना शेवटल्या क्षणाला आपला अधिकृत उमेदवार Ravindra Bhoyar यांना बदलवून त्यांच्या ठिकाणी अपक्ष उमेदवार Mangesh Deshmukh यांना समर्थन दिलेलं आहे. तर एकूण जर संख्याबळ जर का आपण बघितलं तर 559 हे मतदार या संपूर्ण निवडणुकीसाठी पात्र आहे आणि त्यामध्ये नागपूर महानगरपालिकेचे 156 असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदचे 333 आणि जिल्हा परिषद व पंचायत समिती सभापती 71 असे एकूण 559 मतदार आहे. आणि यासाठी शहरामध्ये 3 आणि ग्रामीण भागामध्ये 12 असे एकूण 15 मतदान केंद्र ठेवलेले आहे. सध्या मी नागपूर शहरामध्ये म्हणजे महानगरपालिकेचे नगरसेवक आहे त्यांच्यासाठी ते मतदान केंद्र आहे. मतदार क्रमांक 1 आणि मतदान केंद्र क्रमांक 2 हे तहसील कार्यालयामध्ये ठेवण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो की जर का तुम्ही बाहेरचे हे दृश्य बघितलं तर एकंदरीतच या संपूर्ण चित्रावरून लक्षात येतं की पोलीस देखील अत्यंत कडेकोटपणे या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेसाठी बंदोबस्त लावलेला आहे, कारण की कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण खबरदारी पोलिसांकडून घेतली जात आहे. सर्वांना माहीत आहे की हे यामध्ये जे मतदार असतात हे लोकप्रतिनिधी असतात आणि ज्या प्रकारच्या हालचाली या निवडणुकीमध्ये होत असतात, कारण की भाजपने देखील आपल्या मतदारांना मागच्या 10 दिवसापासून पर्यटनावर नेलेलं होतं. 2 दिवसाआधीच ते नागपूरमध्ये दाखल झाले. Congress चे नगरसेवक देखील किंवा जे इतर मतदार आहेत ते देखील वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये थांबलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण अत्यंत संवेदनशील अशी ही निवडणूक असते आणि त्यामुळे पोलीस देखील तितक्याच तत्परतेने या संपूर्ण निवडणुकीवर सुरक्षा व्यवस्थेमध्ये लागलेले आहे. महत्त्वाचा विषय हा आहे की या संपूर्ण निवडणुकीमध्ये आता Congress ने जे शेवटल्या क्षणाला उमेदवार बदलला त्या पाठीमागे Congress ची काय रणनीती आहे हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. Congress ला सुरुवातीला असं वाटत होतं की Ravindra Bhoyar हे भाजपमधून आपण त्यांना आयात केलं, त्यांच्या संपर्कात असलेले काही भाजपचे नगरसेवक मिळून आणि इतर सर्व मतदार मिळून ही संपूर्ण निवडणूक जर का आपण पुढे गेलो तर निश्चितच आपण Chandrashekhar Bawankule यांना आव्हान देऊ शकतो, कारण की भाजपकडे आधीच जवळपास 70 ते 72 मतांची निर्णायक आघाडी होती, त्यामुळे Congress ने ही खेळी केली होती. मात्र शेवटल्या क्षणाला काल ज्या प्रकारे Congress ने एक पत्र काढलं त्या पत्रामध्ये त्यांनी असा उल्लेख केला की Ravindra Bhoyar यांनी निवडणूक लढायला असमर्थता दर्शवलेली आहे, त्यामुळे कुठेतरी शेवटल्या क्षणाला आम्हाला अपक्ष उमेदवार Mangesh Deshmukh यांना समर्थन द्यावं लागत आहे. त्यामुळे त्या Congress च्या या खेळीचा किती फायदा होतो, बावनकुळेला अपक्ष उमेदवार किती आव्हान देऊ शकतो हा देखील एक महत्त्वाचा विषय आहे. पण ज्या प्रकारे पडद्यापाठीमागे राजकीय घडामोडी घडल्या त्यामुळे निश्चितच Congress ने आता ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. भाजपसाठी ती आधीपासूनच प्रतिष्ठेची होती, कारण की नागपूर जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असो किंवा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस असो हे येतात आणि माजी मंत्री Chandrashekhar Bawankule हे OBC चेहरा आहे, राज्यामध्ये त्यांची देखील एक स्वतःची एक वेगळी ओळख आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी ही आधीच ही प्रतिष्ठेची निवडणूक होती. मात्र ज्या काही राजकीय हालचाली पडद्यापाठीमागे झाल्या त्यामुळे निश्चितच नागपूर विधान परिषदेची निवडणूक ही निवडणुकीच्या केंद्रस्थानी बनलेली आहे आणि सर्वांचं लक्ष या निवडणुकीकडे. आता 8 वाजलेले आहे, 8 वाजतापासून मतदानाला सुरुवात होणार झालेली आहे, पण जे काही मतदार असतात ते एकत्र ग्रुप ग्रुपने येतात, त्यामुळे अजूनही सध्या या मतदान केंद्रावर जर का बघितलं तर अजूनही कोणते मतदार मतदानासाठी आलेले नाही. फक्त इथले जे निवडणुकीसाठी जे कर्मचारी आहे आणि पोलिसांचे अधिकारी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे.
या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही नियम निवडणूक आयोगाने लावून दिले ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. ओळखपत्र म्हणून फक्त 2 अधिकृतपणे ओळखपत्र चालणार आहे. एक तर निवडणूक आयोगाने जे व्होटिंग कार्ड आपण त्याला म्हणतो, निवडणूक आयोगाचं ओळखपत्र ते चालू शकते, किंवा जो मतदार ज्या कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रतिनिधी असेल त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रतिनिधी म्हणून त्याला जे काही ओळखपत्र मिळालं असेल ते ओळखपत्र तो वापरू शकतात.
बरोबर.
सोबतच ही बॅलेटची निवडणूक आहे, इथे चिन्ह देखील नाही आहे. उमेदवाराचे 3 नाव आहे, म्हणजे क्रमांक 1, क्रमांक 2 आणि क्रमांक 3 असे उमेदवाराचे 3 नावं आहे आणि मतदारांना आपली पहिली पसंत, दुसरी पसंत आणि तिसरी पसंत असे लिहायचं आहे.
बर.
त्या पसंतीनुसारच ते मतदान करतात आणि तिथे ठेवलेला जो पेन आहे तोच पेन त्यांना वापरता येतो. स्वतःचा पेन ते वापरू शकत नाही. त्यांनी जर का स्वतःचा पेन वापरला तर कदाचित त्यांचं मतदान हे अपात्र देखील किंवा बाद देखील होऊ शकतं.
हो हो,
यासोबतच कोणतेही इलेक्ट्रिक इक्विपमेंट आतमध्ये नेण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. सोबतच कोविडच्या पार्श्वभूमीवर कोविडचे जे काही निकष निवडणूक आयोगाने प्रशासनाला, निवडणूक आयोगाला सांगितलेले आहे त्या सर्व नियमाचं देखील इथे पालन होताना दिसत आहे. विशाल.
धन्यवाद तुषार या सगळ्या तपशिलाबद्दल. त्याच्यामुळे 559 मतदार आज नेमकं कोणाला पहिल्या पसंतीचं मतदान करताय, दुसऱ्या क्रमांकावर कोणाला ते